मित्रांनो, सिरियल टाईम चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या जो धक्का बसवणारा खुलासा समोर आलाय तो ऐकून सगळे प्रेक्षकही थक्क झालेत. प्रिया ही जिच्यावर सुभेदार कुटुंबाने संपूर्ण विश्वास ठेवला तीच निघाली आता धोकेबाज. तिने खोटं बोलून साक्षीला वाचवण्यासाठी पुरावे जाळले आणि अखेर कोर्टात सगळं उघड झालं की साक्षीनेच खून केला आणि प्रियाने तिचं रक्षण करत खोटं केलं. त्यामुळे आता कोर्टानं प्रियाला सुनावली आहे थेट सात वर्षांची शिक्षा.
शिक्षा.
सुभेदार कुटुंबानेही स्पष्ट शब्दात सांगितलं, आमच्या घरात परत तुला कधीच थारा नाही, तुला जेलमध्येच तिथेच तुझी लायकी आहे. पण आता मालिका इथेच संपत नाही, कारण आता येतोय सात वर्षांचा मोठा लीप आणि एक ऑगस्टनंतर प्रिया पुन्हा परत येते नव्या लुकमध्ये, नव्या गेम प्लॅनसह. खलनायिका परत आली की सायली आणि अर्जुनचं आयुष्य पुन्हा ढवळून निघणार? अस्मिता आता बदलली तर मग खऱ्या शत्रूची नवी खेळी काय असेल? हे सगळं जाणून घ्या आजच्या व्हिडिओत. पाहत राहा, अपडेट्स मिळवत राहा, कारण आता सुरू होणार आहे खऱ्या रडारडीनंतरचा राडा. लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढील तुम्हाला इकडेच मिळणार आहेत.
ट्विस्ट.
धन्यवाद.